आपण ऐकतोय सौ Manisha Abhyankar लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आपला आजचा भाग चाललाय विसावा आणि दोहे आहेत चौसष्ट ते अडुसष्ट. गुरु शिष्य संबंध कसा असावा त्याबद्दल आज आपल्याला कबीर सांगतायत. तर प्रथम आपण चौसष्टावा दोहा ऐकूयात.
शिष्य को ऐसा चाहिए, गुरु को सब कुछ दे. गुरु को ऐसा चाहिए, शिष्य से कुछ नहीं ले. शिष्य को ऐसा चाहिए, गुरु को सब कुछ दे. गुरु को ऐसा चाहिए, शिष्य से कुछ नहीं ले. शिष्य से कुछ नहीं ले.
अर्थ, शिष्य असावा की जो गुरुला सर्व काही देऊन टाकेल आणि गुरुही असा असावा की तो शिष्याकडून काहीही घेणार नाही. मग शिष्य कसा असावा ते सांगताना कबीर म्हणतायत की वेळ प्रसंगी सद्गुरूंना सर्वस्वाचं अर्पण करण्यातही शिष्याने मागे पुढे पाहता कामा नये. परमात्म प्राप्तीच्या मार्गात सर्व इच्छा आकांक्षावर, कामक्रोधांवर विजय मिळवायचा आहे. कशातही आसक्ती राहता उपयोगाची नाही. सर्वस्वाचं दान करण्याचा प्रसंग आला तरी त्याने मागे पुढे पाहून चालणार नाही आणि अशी आसक्ती जर राहत असेल तर तो आदर्श शिष्य ठरणारच नाही. आज कलियुगात आपण असे अनेक महाराज बघतो की जे शिष्यांनाच लुटत असतात, गुरुबाजीची दुकानं मांडून धन कमवत असतात. कबीरांच्या काळातही असे लोक होतेच, पण खरा गुरु कसा असला पाहिजे तर त्याने शिष्यांच्याकडून कोणत्याही भौतिक संपत्तीची इच्छा करता कामा नये. आणि जो भौतिक संपत्ती इच्छितो तो स्वतःच आपल्या कामनांवर विजय मिळवू शकलेला नाहीये आणि तो शिष्यांना मग काय शिकवणार? मराठी साखी ऐकूयात.
शिष्य असावा असा की सारे गुरु पायी अर्पावे. गुरु असावा असा की ज्याने काही ना स्वीकारावे. शिष्य असावा असा की सारे गुरु पायी अर्पावे. गुरु असावा असा की ज्याने काही ना स्वीकारावे, काही ना स्वीकारावे.
शिष्याने गुरूंना अर्पण करायचं आहे ते फक्त आपलं हृदय. त्यांनी सांगितलेल्या मार्गावर अत्यंत श्रद्धेने पाऊल टाकायचं आहे. पण शिष्य जर तेवढ्या योग्यताचा नसेल तर तर कबीर सांगतायत, पासष्टावा दोहा ऐकूयात.
गुरु बेचारा क्या करे, हिरदा भया कठोर. नौ नेजा पानी चढ़ा, पत्थर न भीजी कोर. गुरु बेचारा क्या करे, हिरदा भया कठोर. नौ नेजा पानी चढ़ा, पत्थर न भीजी कोर.
नेजा, नेजा या शब्दाचा अर्थ आहे भाले. दोह्याचा अर्थ ऐकूयात. जर शिष्याचं मन अतिशय कठोर असेल तर गुरु बिचारा काय करेल? दगडावर जरी नऊ भाले उंच पाणी चढलं तरी त्या दगडाची एक कोर सुद्धा भिजत नाही. तसंच अशा शिष्यावर ज्ञानोपदेशाचा काहीही परिणाम होत नाही. अनाधिकारी शिष्याला उपदेश करणं म्हणजेच पालथ्या घड्यावर पाणी घातल्यासारखंच आहे. घडा पालथा असेल तर त्यात एक थेंब सुद्धा पाणी शिरणार नाही, किंवा दगड जरी पाण्यात असला तरी त्याच्या पोटात एक थेंबही पाणी जात नाही. त्याचप्रमाणे अशा शिष्यावर सुद्धा ज्ञानोपदेशाचा काहीही परिणाम होत नाही आणि त्यामुळे शिष्याने कठोर असून उपयोगी नाही. गुरूंविषयी नम्र भाव, श्रद्धा असली तर ती गुरु सांगत असलेला उपदेश आत झिरपेल. मराठी साखी ऐकूयात.
शिष्य कठोर असेल जरी तरी गुरु काय करतील. पाणी पडले दगडावरती, वाळून ते जाईल. शिष्य कठोर असेल जरी तरी गुरु काय करतील. पाणी पडले दगडावरती, वाळून ते जाईल.
गुरु शिष्याचा उद्धार करतात, म्हणून शिष्याच्या जीवनात सद्गुरूंचं अत्युच्च स्थान आहे. गुरु कसा असावा ते सांगताना कबीर म्हणतायत. सहासष्टावा दोहा ऐकूयात.
गुरु कुम्हार शिष्य कुंभ है, गडगड काढे खोट. अंतर हाथ सहार दे, बाहर मारे चोट. गुरु कुम्हार शिष्य कुंभ है, गडगड काढे खोट. अंतर हाथ सहार दे, बाहर मारे चोट.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. गुरु म्हणजे कुंभार आहेत आणि शिष्य म्हणजे कुंभ आहे. कुंभार जसा मडकं बनवताना एका हाताने आतून आधार देतो आणि बाहेरून दुसऱ्या हाताने चापट्या मारतो, तसंच गुरु करतात. या दोह्यात कबीरांनी गुरूंना कुंभाराची किती समर्पक उपमा दिली आहे बघा. कुंभार चाकावर मातीचा लगदा फिरवतो आणि वेगवेगळ्या आकाराची मडकी बनवत असतो. त्यावेळी मातीच्या गोळ्याला आकार देण्यासाठी आतून बाहेरून थोपटतच असतो. सद्गुरू सुद्धा मातीच्या गोळ्यासारखा शिष्याला घडवताना असंच आतून आधार देतात आणि बाहेरून मात्र थापट्या मारतात. थापट्या मारून शिष्याचे दोष दूर करतात, पण थापटी मारत असताना शिष्यांनी कोलमडू नये म्हणून आतून आधारही देतात. अखेर कुंभार जसं मडकं तयार झाल्यावर ते चाकावरून खाली उतरवतो, त्याचप्रमाणे मग आपल्या तालमीत तयार झालेल्या शिष्याला समाजाचं कल्याण करण्यासाठी ते पाठवून देतात. मराठी साखी ऐकूयात.
शिष्य घट कुंभार गुरु तो दाखवितो अवगुण, आधारातून देऊनिया थापटे बाहेरून. शिष्य घट कुंभार गुरु तो दाखवितो अवगुण, आधारातून देऊनिया थापटे बाहेरून.
तेव्हा शिष्याने गुरूंबद्दल पूज्य भाव धारण करावा. जे गुरूंना क्षुद्र लेखतात त्यांना कबीर अंध आहेत असं म्हणतात. पुढचा दोहा ऐकूयात, सदुसष्टावा.
कबीर ते नर अंध है, गुरु को कहते ओ, हरि के रूठे ठौर है, गुरु रूठे नहीं ठौर. कबीर ते नर अंध है, गुरु को कहते ओ, हरि के रूठे ठौर है, गुरु रूठे नहीं ठौर.
ठौर, ठौर या शब्दाचा अर्थ आहे स्थान किंवा आश्रय. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की ते लोक अज्ञानाने अंध झालेले आहेत, जे गुरूंबद्दल क्षुद्र भावना ठेवतात, परंतु परमेश्वर रागवला तर गुरु चरणांजवळ आश्रय मिळतो, पण गुरु जर रागवले तर त्या मनुष्याला कुठेही आश्रय मिळत नाही. सद्गुरू परमेश्वर रूपच आहेत. एक वेळ परमेश्वर रागवला तर गुरु त्यांच्याजवळ रदबदली करू शकतात, शिष्याला आश्रय देऊ शकतात, पण गुरु जर रागवले ना तर मात्र त्याला तिन्ही लोकात कुठेही आश्रय मिळत नाही. मराठी साखी ऐकूयात.
कबीर सांगे नर अंध गुरुचरणी ना भाव. हरि रुसता गुरु देती थार, गुरु रुसता ना ठाव. कबीर सांगे नरंदते गुरुचरणी ना भाव. हरि रुसता गुरु देती थार, गुरु रुसता ना ठाव.
शिष्याला तयार करताना काही वेळा जोराच्या थापट्याही माराव्या लागतात, पण म्हणून शिष्यानी त्यांच्यावर रागावू नये. सद्गुरू जे कठोरपणे वागत असतात ना, ते शिष्याचं अंतिम हित व्हावं म्हणूनच. तेव्हा शिष्याने त्यांच्याशी सदैव विनम्र भाव धारण करूनच वागावं, त्यांना प्रसन्न ठेवावं. कारण कारण कबीर सांगतायत, अडुसष्टावा दोहा ऐकूयात.
हरि रूठे गति एक है, गुरु शरणागत जाय. गुरु रूठे को नहीं, हरि नहीं करे सहाय. हरि रूठे गति एक है, गुरु शरणागत जाय. गुरु रूठे को नहीं, हरि नहीं करे सहाय.
अर्थ, एक वेळ जर भगवंत रुसला ना तर त्यावर उपाय आहे, गुरूंना शरण जा. पण जर काही कारणाने गुरुच रागवले तर एकही उपाय नाही, कारण कारण त्याला भगवंत सुद्धा सहाय्य करत नाही. परमात्मा रागवला तर गुरूंना शरण जाऊन आश्रय घेता येतो. सद्गुरूंना शरण जाणं हा हरीचा रुसवा काढण्याचाच उपाय आहे. पण गुरुच रुसले तर तर मात्र त्याला देवही सहाय्यभूत होत नाही. आपण मराठी साखी ऐकूयात आणि आपला भाग इथेच आपण संपवूयात.
हरि रुसता तू करी उपाया, गुरु न शरण तू जाय. उपाय नाही गुरुच रुसता, हरि सहायन दे. हरि रुसता तू करी उपाया, गुरु न शरण तू जाय. उपाय नाही गुरुच रुसता, हरि सहायन दे.